काही प्रश्न असे असतात की ते सोडून दिले की सुटतात. जेव्हा मनाला मनाचा आनंद मनात गवसतो तेव्हा सुखही क्षणभर थांबून समाधानाने हसते. अनेक ठिकाणी एकाच वेळी पडत असला तरी प्रत्येकाचं भिजणं वेगळं असतं. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण यामुळे तर आपल्याला कळते काय योग्य आहे. शांत राहून पण कामे होतात. मी पाहिले झाडांना सावली देताना. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी कोणी व्यक्ती असतेच जिच्याशी बोलल्याशिवाय दिवस चांगला जात नाही. वेळ सगळ्यांवर येते आणि वेळ सगळ्यांची येते. सत्य बोलणाऱ्यांचं साहस करणाऱ्याला परिणाम भोगण्याची शक्तीही आपोआप मिळते. सर्वच नात्यांना चुकाच कारणीभूत नसतात. काही नाती अहंकारामुळे देखील तुटतात. संयमाचे प्रशिक्षण घेतलं की बरीच युद्धे शांतपणे जिंकता येतात. गैरसमज वाढत गेला की लोकांना ते पण ऐकू येतं जे आपण कधीच बोललेलो नाही. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडूनच ठेवा, समोरच्याकडून नाही. परिस्थिती माणसाला एकतर मजबूर बनवते किंवा मजबूत बनवते. सुंदरता तर मनात असते, चेहऱ्याने तर रंग कळतात. नातं ते टिकतं ज्यात शब्द कमी आणि समज जास्त, तक्रार कमी आणि प्रेम जास्त, अपेक्षा कमी आणि विश्वास जास्त असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.